पोशाख दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. मा Shri Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. Pathri तालुक्यातील सारोळा बुद्रुक परिसरात अंगावर वीज कोसळून एका दुचाकी चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवार 19 मे 2025 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास सारोळा बुद्रुक परिसरात घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे. धोंडीराम बापूराव हलबुर्गे, वय 42 वर्ष, राहणार केकरजवळा, तालुका मानवत असे निधन झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. घटनेच्या दिवशी 19 मे रोजी MH 22 BF 3249 या क्रमांकाच्या दुचाकीवरून केकरजवळा गावाकडे जात असताना जोरदार वादळ व विजेचा कडकडाटसह सुरू असताना अंगावर वीज कोसळल्याने जागीच निधन झाले. या घटनेची खबर मयताचे चुलते यांनी पाथरी पोलीस ठाण्यात दिल्यानंतर पाथरी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार अशोक धस हे करत आहेत. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.